हॅलो, श्री प्रकाश आनंदराव आबिटकर. श्री प्रकाश आनंदराव आबिटकर हे भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघातून निवडून येत असतात. तर त्यांची एक कार्य आणि माहिती या संदर्भामध्ये आम्ही एक थोडासा हे करतो. तर हे जे प्रकाश आबिटकर यांचा जन्म तीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे झाला. त्यानंतर त्यांचं शिक्षण बी ऑनर्स झालं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती विजयालक्ष्मी या आहेत आणि त्यांना एकूण दोन मुलगे आहेत. शिवसेना या पक्षाचे ते पक्षामार्फत राधानगरी दोनशे बहात्तर विधानसभा मतदारसंघ, जिल्हा कोल्हापूरमधून विधानसभेवर दोन हजार एकोणीसच्या ते निवडून आलेले आहेत. तर हे प्रकाश आबिटकर यांनी श्री आनंदराव आबिटकर इंग्लिश मीडियम स्कूल गारगोटी या संस्थेचे, इंग्लिश मीडियम स्कूलचे ते संस्थापक असून युवा ग्रामीण विकास संस्था व युवा वाचनालय गारगोटी याचेही ते संस्थापक आहेत. तसेच युवा संघर्ष व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनातून करिअर गायडन्स, महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण शिबिरे व अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रमाचे आयोजन ते सतत करत असतात आणि असे अनेक कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. तसेच युवा ग्रामीण बिगर शेती सहकारी संस पतसंस्था गारगोटी या संस्थेचे ते संस्थापक चेअरमन आहेत. युवा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था गारगोटी याचे संस्थापक चेअरमन तसेच कोल्हापूर जिल्हा दक्षता व सनियंत्रण समिती कोल्हापूरचे ते सदस्य आहेत. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष आहेत आणि उपाध्यक्ष होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ते उपाध्यक्ष होते आणि सन दोन हजार चौदापासून शिवसेना पक्षाचे ते कार्य करतात.
एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंत पंचायत समिती भुदरगडचे ते सदस्य होते. तसेच पंचायत समितीचे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवला ते उपसभा उपसभापती होते. तसेच भुदरगड दोन हजार दोन ते दोन हजार सातला जिल्हा परिषद कोल्हापूरचे ते सदस्य होते आणि जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे ते सदस्य होते. त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने सन दोन हजार पाच व दोन हजार सहाचा राजर्षी शाहू महाराज पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झालेली आहे आणि आता ते हॅट्रिक करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांना वाचन व सामाजिक कार्याचा त्यांचं छंद आहे. ते एकोण सोळाशे सहासष्ट आनंद निवास, गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे त्यांचं निवासस्थान असून ते तेथे राहतात. आता हे प्रकाश आनंदराव आबिटकर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कसे निवडून आले तर त्या संदर्भातली तुम्हाला एक थोडीशी माहिती देतो. एकूण मतदान झालं या राधानगरी मतदारसंघामध्ये दोनशे बहात्तर राधानगरी जिल्हा कोल्हापूर मतदारसंघामध्ये जे मतदान झाले एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार चौतीस मतदान झालं, पैकी एक लाख पाच हजार आठशे एक्क्याऐंशी मतं ही प्रकाश आनंदराव आबिटकर शिवसेना पक्ष यांना मिळाली. त्यानंतर श्री के पी पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यांना सत्याऐंशी हजार चारशे एकावन्न मतं मिळाली आणि श्री अरुण डोंगळे हे अपक्ष होते यांना पंधरा हजार चारशे चौदा मतं मिळाली. त्यानंतर श्री राहुल देसाई यांना बारा हजार आठशे पंच्याण्णव मतं मिळाली, हे अपक्षच होते. आणि श्री चंद्रकांतदादा पाटील हे अपक्ष होते, यांना आठ हजार त्र्याण्णव इतकं मतं मिळाली. आता ही जी सगळी मतं मिळाली एक लाख पाच हजार आठशे एक्क्याऐंशी ही जी मतं मिळाली तर त्यांच्या विरोधातली जी मतं आहेत ती सगळी जरी एकत्र केली तर एक लाख तेवीस हजार पाच आठशे त्रेपन्न इतकी मतं त्यांच्या विरोधातली होती सर्व उमेदवारांची मिळून. आता या मतदारसंघामध्ये हा जो प्रकार झालेला आहे की त्यांना त्यांच्या विरु एक लाख पाच हजार एक पाचशे एक्याऐंशी मतं त्यांना मिळाली, विरुद्ध एक लाख तेवीस हजार आठशे त्रेपन्न मतं त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. म्हणजे विरोधातली जे पाच उमेदवार होते त्यांना मिळून गेलेले आहेत सगळे. तर यावेळेस प्रश्न वेगळा झालेला आहे, कारण राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन पक्ष झाले, शिवसेनेचे दोन पक्ष झाले. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरा शिंदे गट, असे दोन गट झाले शिवसेनेचे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट उमेदवारांचे झालेले आहेत. त्यानंतर काँग्रेसचे फाटाफूट ती विधानसभा परिषदेच्या निवडणुकीमध्ये यावेळेस निवडून आलेले आहेत, दिसून आलेले आहे लोकांना. आणि भारतीय जनता पक्षामध्ये देखील काही एकत्रितपणा सलोख्य आहे अशातलाही काही भाग नाही आहे. त्यांच्यामध्ये देखील उमेदवारीवरून किंवा एकंदरीत पक्षा अपक्षावरून किंवा इतर काही कारणावरून धुसफूस ही चालत असतेच. तर या मतदारसंघामध्ये हे प्रकाश आनंदराव आबिटकर हे पुन्हा हॅट्रिक पूर्ण करतील की काय या संदर्भात राधानगरी जिल्हा कोल्हापूर या मतदारसंघात श्री प्रकाश आनंदराव आबिटकर हे परत हॅट्रिक करतील किंवा काय या संदर्भात आपण जास्तीत जास्त कॉमेंट करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त कॉमेंट शेअर करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब आणि लाईकही लाईकही करा. कारण आनंदराव प्रकाश आनंदराव आबिटकर हे हॅट्रिक करणार आहेत किंवा किती मतांनी पुढं निवडून येतील किंवा हॅट्रिक कशा पद्धतीने होईल हे या आपणास सांगणे आहे. तर आमच्या या मतदारसंघ चॅनलला A T M new world या चॅनलला सर्व लाखो लोक बघत असतात आणि शेअर सबस्क्राईब व लाईक करत असतात, कॉमेंट करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त बघून शेअर करून कॉमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.